हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल सोनी ट्युटोरियलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर चला, आज आपण TYBA PSY 308 सांख्यिकी व मानसशास्त्रीय प्रयोग ह्या बुक्समधून IMP topics बघणार आहोत. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, कमेंट्स करा. तर चला, आता आपण बघू घटक क्रमांक 4, प्रयोगाची पूर्वतयारी, कृती आणि अहवाल लेखन. घटक क्रमांक 4, प्रयोगाची पूर्वतयारी, प्रयोगाची कृती आणि अहवाल लेखन. याच्यामध्ये परिवर्त्य निश्चित करणे या टॉपिक्सवर मी तुम्हाला वाचून दाखवते. हे ऐकून तुम्ही मनाच्या भाषेमध्ये पेपरमध्ये उत्तर लिहायचं आहे. पेपर कोरा ठेवायचा नाहीये. तर मी तुम्हाला हे वाचून दाखवते. याच्यावर जर प्रश्न आला की परिवर्त निश्चित करणे याविषयी माहिती लिहा, तर आपल्याला याचं उत्तर अशा पद्धतीने लिहायचं आहे. अभ्युपगमाच्या आधारे स्वतंत्र व अवलंबी परिवर्त्य सहज ओळखता येतात. जो परिणाम अभ्यासावायचा आहे तो अवलंबी परिवर्त्य होय, तर त्याचे कारण म्हणजे स्वतंत्र परिवर्त्य होय. उदाहरणार्थ, अभ्युपगम 1, स्वतंत्र परिवर्त्य, उद्दीपक संख्या, प्रतिक्रिया कालाचा प्रकार, दृश्य श्राव्य वदन. अवलंबी परिवर्त्य, प्रतिक्रिया काल. अभ्युपगम 2, स्वतंत्र परिवर्त्य, उद्दीपक संख्या व प्रतिक्रिया संख्या, अवलंबी परिवर्त्य, प्रतिक्रिया काल. अभ्युपगम 3, स्वतंत्र परिवर्त्य, वेदनिक उद्दीपकाचे स्वरूप, श्राव्य दृश्य प्रतिक्रिया कालाचा प्रकार, अवलंबी परिवर्त्य, प्रतिक्रिया काल. स्वतंत्र व अवलंबी परिवर्त्यांच्या व्यतिरिक्तही इतरही काही असे परिवर्त्य असू शकतात की ज्यांचा अवलंबी परिवर्त्यावर परिणाम संभवतो. हे परिवर्त्य ओळखणे सर्वाधिक गरजेचे असते, कारण स्वतंत्र व अवलंबी परिवर्त्यामधील कार्यकारण संबंध शास्त्रशुद्ध पद्धतीने तपासताना या संभाव्य परिवर्त्याचे काटेकोरपणे नियंत्रण करणे आवश्यक असते. या परिवर्त्यांना दुय्यम सेकंडरी परिवर्त्य अथवा अवांतर एक्स्ट्रेनियस ह्या नावाने संबोधले जाते. दुय्यम अवांतर अशा अर्थाने की त्याचा जरी अवलंबी परिवर्त्यावर परिणाम संभवत असला तरी तो परिणाम तपासणी प्रयोगाच्या हेतूत समाविष्ट नसते. दुय्यम परिवर्त्यापैकी काही परिवर्त्य प्रयुक्ता अंतर्गत असतात, जसे की एकाग्रता, भावस्थिती, प्रेरणा वगैरे. ह्या परिवर्त्यावर नियंत्रण ठेवणे कठीण असते. याची दोन कारणे आहेत. ह्या परिवर्त्याबाबत व्यक्तिभिन्नता असते. 2. प्रयुक्त या परिवर्त्यामध्ये क्षणाक्षणाला बदल अनुभवत असतो. या कारणामुळे एक ठराविक नियंत्रण पद्धती ठरविणे अवघड असते. प्रयोजक सूचनांच्या माध्यमातून या परिवर्त्यावर जास्तीत जास्त नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतो. प्रयुक्त बाह्य दुय्यम परिवर्त्याचे नियंत्रण प्रायोजक सुयोग्य प्रायोगिक आखणीच्या साहाय्याने करतो. उदाहरणार्थ, प्रयुक्तांतर्गत दुय्यम परिवर्त्य प्रेरणा, एकाग्रता, सज्जता, भावस्थिती, विचार. प्रयुक्त बाह्य दुय्यम परिवर्त्य उद्दीपक तीव्रता, सराव, थकवा, उद्दीपक सादरीकरणाचा क्रम, सज्जता पूर्वकाल, कारक व वेदनिक सज्जतेतील संतुलन आणि उद्दीपक प्रतिक्रिया अनुरूपता. ज्याच्यावर जास्तीत जास्त नियंत्रण ठेवणे शक्य आहे अशा प्रयुक्त बाह्य दुय्यम परिवर्त्याचा आपण प्रामुख्याने विचार करू. त्यानंतर याचे नियंत्रण कसे करता येईल ते पाहू. परिवर्ते म्हणजे ज्याचे की व्हॅल्यू नाही. उद्दीपक तीव्रता. उद्दीपक तीव्रता वाढली की प्रतिक्रिया काल कमी होतो. सराव. सरावामुळे एका विशिष्ट मर्यादेपर्यंत प्रतिक्रिया काल कमी करता येतो, हे प्रायोगिक सिद्ध आहे. थकवा. शारीरिक व मानसिक थकव्यामुळे प्रतिक्रिया कालावर विपरीत परिणाम होतो, म्हणजेच तो वाढतो. उद्दीपक सादरीकरणाचा क्रम. सराव व थकवा याचा उद्दीपक सादरीकरणाच्या क्रमाशी थेट संबंध आहे. एकच एक उद्दीपक बऱ्याच वेळा सादर करून त्यानंतर जर दुसरा उद्दीपक सादर केला तर दुसऱ्या उद्दीपकाला प्रतिक्रिया करताना प्रयुक्ताला पहिल्या उद्दीपकाला प्रतिक्रिया देण्याच्या सरावाचा लाभ होईल किंवा पहिल्या उद्दीपकाला सलग प्रतिक्रिया दिल्यामुळे आलेल्या थकव्याचा तोटा होईल किंवा प्रयुक्ताबाबत दोन्ही परिणाम घडतील. अशा वेळेस कामाचे प्राबल्य अधिक असेल की तोट्याचे प्राबल्य अधिक असेल हे प्रयुक्त व्यक्तीवर अवलंबून असेल. त्याप्रमाणे फलितेही बदलतील. सज्जता पूर्वकाल. सज्जता संकेत, रेडी सिग्नल आणि उद्दीपकाचा प्रारंभ यामधील कालावधीला सज्जता पूर्वकाल असे संबोधतात. उद्दीपकाला जास्तीत जास्त जलद प्रतिक्रिया करण्यासाठी प्रयोक्त्याने सज्ज असणे आवश्यक असते आणि यासाठी प्रयोक्त्याला थोडा अवधी देणे आवश्यक असते. हा अवधी अतिदीर्घही असू नये अथवा अत्यल्पही असू नये. मग तो किती असावा? प्रयोगाद्वारे सिद्ध झाले आहे की साधारण 2 सेकंद इतका पूर्वकाल जलद प्रतिक्रिया करण्याच्या दृष्टीने इष्ट असतो. जर पूर्वकाल यापेक्षा कमी असेल तर प्रयुक्तात पुरेशी सज्जता निर्माण होण्याच्या दृष्टीने तो अपुरा पडतो आणि जर तो यापेक्षा खूपच दीर्घ असेल तर निर्माण झालेली सज्जता उद्दीपक सादरीकरणापर्यंत लोप पावते.
कारक व वेदनिक सज्जतेतील संतुलन. प्रतिक्रिया कालावरील प्रयोगात दोन प्रकारची सज्जता निर्माण होऊ शकते, कारक व वेदनिक कारक. सज्जतेमुळे प्रयोक्त्याचे सर्व लक्ष जलद प्रतिक्रिया करण्यावर केंद्रित होते. अशा परिस्थितीत प्रयोक्ता अपरिपक्व प्रतिक्रिया देण्याची शक्यता निर्माण होते. सज्जता संकेत दिल्यानंतर प्रत्यक्ष उद्दीपक सादर करण्यापूर्वीच दिलेल्या प्रतिक्रियेला अपरिपक्व प्रतिक्रिया असे म्हणतात. कालदर्शीवर अल्प प्रतिक्रिया कालाची नोंद होईल खरी, परंतु बरेचदा प्रतिक्रिया अपरिपक्व असण्याची शक्यता वाढते. अशा प्रकारे दिलेल्या प्रतिप्रक्रियेचा काल फलितामध्ये ग्राह्य धरू नये. या उलट वेदनिक सज्जतेमुळे उद्दीपकाचा वेदनानुभव झाल्याशिवाय प्रयोक्ता प्रतिक्रिया देत नाही. त्यामुळे प्रत्येक वेळेस दिलेल्या प्रतिक्रियेला त्या मानाने थोडा अधिक अवधी लागतो. परंतु प्रत्येक प्रतिक्रिया उद्दीपकाला अनुषंगून झाल्यामुळे तिचा फलितामध्ये अंतर्भाव करता येतो. प्रतिक्रिया कालावरील प्रयोगात दोन्ही प्रकारच्या सज्जतेमध्ये संतुलन साधावे. जलद व उद्दीपकाला अनुषंगून प्रतिक्रियेसाठी ते आवश्यक असते. उद्दीपक प्रतिक्रिया अनुरूपता, स्टिमल्स रिस्पॉन्स कॅपेबिलिटी हा परिवर्त विशेषतः पर्याय निवड प्रतिक्रिया कालाबाबत परिणामकारक ठरतो. पर्याय निवड प्रतिक्रिया काल तपासताना दोन रंगाच्या दिव्यापैकी एका वेळेस एकाच रंगाचा दिवा सादर केला जातो. प्रत्येक रंगाच्या दिव्याला विशिष्ट हाताच्या बोटाने प्रतिक्रिया घ्यायची असते. जर हिरवा दिवा उजवीकडे आणि लाल दिवा डावीकडे असेल तर हिरव्या दिव्याला उजव्या हाताच्या बोटाने व लाल दिव्याला डाव्या हाताच्या बोटाने प्रतिक्रिया देणे प्रयोक्त्याला सोपे जाते, कारण येथे उद्दीपक व प्रतिक्रिया यामध्ये अनुरूपता असते. जर या उलट परिस्थिती असेल, म्हणजेच उद्दीपकात प्रतिक्रिया विजोडता असेल तर मात्र प्रतिक्रिया काल वाढतो. सुयोग्य प्रायोगिक योजनेच्या साहाय्याने जास्तीत जास्त दुय्यम परिवर्त्याचे नियंत्रण करावे. फलितांची अंतर्वेदता, इंटरनल व्हॅलिडिटी टिकवण्याच्या दृष्टीने ते आवश्यक असते. अंतर्वेदता म्हणजे अभ्युपगम निसंदिग्धपणे सिद्ध होणे, त्याच्या सिद्धतेबाबत दुय्यम नसणे. दुय्यम परिवर्त्याचे काटेकोरपणे नियंत्रण ठेवण्यासाठी विषयाचा गाढा अभ्यास आणि आवश्यक ती कौशल्ये प्रयोजकाजवळ असावीत.
येथे एक गोष्ट नमूद करणे आवश्यक आहे, ती म्हणजे अतिकाटेकोरपणे केलेल्या दुय्यम परिवर्त्याच्या नियंत्रणामुळे स्वतंत्र व अवलंबी परिवर्त्यामध्ये निश्चित कार्यकारण संबंध प्रस्थापित करणे शक्य होते. त्यामुळे फलितांची अंतर्वेधताही टिकण्यास मदत होते. परंतु अशा प्रकारे केलेले काटेकोर नियंत्रणामुळे फलितांची बहिर्वेधता मात्र धोक्यात येऊ शकते. बहिर्वेधता म्हणजे प्रायोगिक परिस्थितीव्यतिरिक्त इतर परिस्थितीमध्येही असलेली प्रायोगिक फलितांची वैधता वा उपयोजन क्षमता. अनियंत्रित परिस्थितीत प्राप्त केलेली फलिते जशीच्या तशी दैनंदिन जीवनात लागू पडतीलच असे नाही, कारण प्रायोगिक वर्तनावरील परिणाम आपण अभ्यासतो. प्रत्यक्ष जीवन मात्र एका वेळेस अनेक परिवर्त्य आपल्या नियंत्रण क्षमतेच्या कक्षेच्या बाहेर असतात. यासाठी जेव्हा इतर परिवर्त्यावर नियंत्रण ठेवणे दुरापास्त असते, तेव्हा त्याचा परिणाम होणार हे गृहीत धरून सांख्यिकीच्या आधारे तो कितपत आहे याचेही मापन करता येते. थोडक्यात, प्रायोगिक नियंत्रणासंबंधीची योजना आखताना अंतर्वेधता व बहिर्वेधता ह्या दोघांचेही प्रयोजनाचे भान ठेवावे. प्रतिक्रिया कालावरील प्रयोगात प्रयुक्त बाह्य दुय्यम परिवर्त्याचे नियंत्रण कसे करता येईल हे आपण नंतरच्या भागात बघू. इथे आपल्या टॉपिकचं उत्तर संपत आहे. आता पुढचा टॉपिक पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ ऐकून अभ्यास करीत राहा आणि व्हिडिओला सबस्क्राईब आणि लाईक करून चॅनलला सपोर्ट करा. चला, आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.